चला तर अजून एक सोप्यात सोपी राखी कशी घरच्या घरी बनवता येईल हे बघूया. त्यासाठी आपण एक तारेचा तुकडा घेतलेला आहे. 0.3 mmची तार आहे. त्याच्यामध्ये आपण 6 mmचे 6 मोती ओवून घेणार आहोत आणि ते ओवून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे दोन्ही टोकं एकत्र पकडून त्याच्यापासून एक फ्लावर क्रिएट करायचा आहे. त्यासाठी आपण हे दोन्ही टोक एकत्र तारेचे पकडलेले आहेत. चिमटीमध्ये पकडून एक राऊंड शेप क्रिएट करून त्यांना आपण 4 ते 5 वेळा ट्विस्ट करून घेऊया, जेणेकरून आपली तार आहे ती इथे फिक्स होऊन जाईल. त्यानंतर आता हा जो उरलेला तुकडा आहे त्याच्यामध्ये आपण 8 mmचा ट्रायल क्रिस्टल जो आहे तो ओवून घेतलेला आहे. इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचे कुंदन, कोणत्याही कलरचे क्रिस्टल्स किंवा मोती, डायमंड असं ओवू शकता. त्यानंतर आपण हा क्रिस्टल फिक्स करून घेण्यासाठी तार आहे ती खालच्या बाजूने वरच्या दिशेला काढून खेचून घेतलेली आहे आणि आपला क्रिस्टल जो आहे तो इथे आपण फिक्स करून घेतलेला आहे. आता आपण एक आयपिन घेतलेली आहे. इथे तुम्ही 20 गेजची वायरसुद्धा घेऊ शकता आणि त्याच्या एका बाजूला लूप असल्याकारणाने आपल्याला फक्त दुसऱ्या बाजूला एक लूप तयार करायचा आहे. आता आपण हे फ्लावर आणि हे आयपिन ही फिक्स करून घेण्यासाठी स्टार शेपच्या मदतीने इथे आपण रॅपिंग करून घेणार आहे. तर आपण वायर रॅप करून स्टार शेप क्रिएट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं फ्लावर आणि आयपिन हे व्यवस्थितरित्या अटॅच होतील. आणि ते करून झाल्याच्यानंतर उरलेली जी तार आहे ती वरून खालच्या बाजूला 2 वेळा आपण काढून घेऊ, जेणेकरून ती वायर फिक्स होईल. आता ही जी उरलेली टोकं आहेत ती आपण इथे वायरचे तुकडे आहेत ते कटरच्या साहाय्याने कट करून घेऊया, म्हणजे आपलं जे फ्लावर आहे ते व्यवस्थितरित्या तयार होईल. आता एक्स्ट्रा जी वायर आहे ती आपण कट करून घेतली. त्यानंतर आयपिनची जी एक्स्ट्राचा तारेचा तुकडा आहे तोही देखील आपण कट करूया आणि तिथे आपण एक छोटा लूप तयार करून घेऊ. तुम्ही जर 20 गेजची वायर घेतली तर तिलाही सेम पद्धतीने असं आपण लूप तयार करून घेणार, जेणेकरून आपला तो फ्लावर आणि त्याचा बेस रेडी होईल. इथे मी राऊंड नोज प्लायरच्या मदतीने एक लूप तयार करून घेतलेला आहे आणि तो सेंटरला व्यवस्थित अटॅच केलेला आहे. तर आपलं हे फूल तयार झालेलं आहे. आता आपण येल्लो आणि रेड असे दोन रेशमी धागे घेतलेत आणि ते आपण 0.3 mmच्या वायरच्या तुकड्यामध्ये अडकवून घेतलेत, जेणेकरून ते आपल्या एक सुईचं काम करतील आणि आपल्याला दोरा पास करण्यास सहज मदत होईल. दोरा पास करून झाल्याच्यानंतर त्याची इथे आपण एक गाठ मारून घेणार आहोत. व्यवस्थित हे चारी दोरे एकत्र पकडून आपल्याला ते खेचून घ्यायचे आहेत. इथे माझा येल्लो दोरा आहे तो थोडासा लूज राहिला आहे, तर तो मी सेपरेटली खेचून इथे टाईट करून घेते. अशा प्रकारे आपल्या एका बाजूला दोरा ओवून झालेला आहे. सेम पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा वायरच्या मदतीने दोरा आहे तो आपण लूपमधून पास करून घेऊया आणि पास करून झाल्याच्यानंतर वायर काढून टाकून आपण तिथे एक गाठ मारून घेऊ. खूप सोप्या पद्धतीने ही राखी तयार करता येते. याच्यासाठी काही जास्त आपल्याला साहित्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तोच वायरचा तुकडा घेऊन आपल्याला त्याच्यातून मणी पास करून घ्यायचा आहे. हा वायरचा तुकडा आपल्या इथे सुईचं काम करतोय, जेणेकरून आपण सहजरित्या मोती याच्यामध्ये इन्सर्ट करू शकतो. ते करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण इथे तो मणी हलणार नाही यासाठी गाठ मारून घेऊया. अशा सेम पद्धतीने आपण दोन्ही बाजूला इथे गाठ मारून घेतलेली आहे आणि आपली अशा प्रकारे सुंदर, सोपी आणि अतिशय सुरेख अशी राखी तयार होते. आपण पहिली राखी देखील बनवलेली आहे, तिचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आणि तुम्हालासुद्धा घरच्या घरी अशा युनिक आणि सुंदर राखी तयार करायच्या असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि यावर्षीची तुमच्या भावासाठीची खास राखी तुम्ही स्वतः घरच्या घरी बनवा. हे साहित्य सहज कुठेही उपलब्ध होते. तुम्हाला ही राखी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया.